महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालणाऱ्या विद्यापीठाला कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी गेल्या 4.5 वर्षात अनेक रिफॉर्म घडवले, असे प्रतिपादन केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी केले आहे. विद्यापीठातील राजकारण कमी करून विकास करावा असा आपला सल्ला मानला व परिस्थिती नियंत्रणात आणली ही आनंदाची बाब आहे, असे डॉक्टर कराड म्हणाले.
छत्रपती संभाजीनगर शहरातील शैक्षणिक क्षेत्राच्या वतीने कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांचा कार्यगौरव समारंभ शुक्रवारी एमआयटीच्या आनंद हॉलमध्ये झाला. यावेळी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉ. भागवत कराड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्राम औद्योगिक शिक्षण महामंडळाचे अध्यक्ष डॉ. यज्ञवीर कवडे अध्यक्षस्थानी होते. मराठवाडा शिक्षण मतदारसंघाचे विक्रांत काळे, माजी कुलगुरू डॉ. अशोक ढवण, ज्येष्ठ उद्योजक राम भोगले, अधिसभा सदस्य किशोर शितोळे, एमआयटीचे महासंचालक डॉ. मुनीश शर्मा यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कुलगुरू डॉ. प्रमोद येवले व श्रीमती ज्योती येवले यांचा सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय डॉ. भागवत कराड यावेळी म्हणाले, आपल्या कारकिर्दीची सुरुवात विद्यापीठ चळवळीतून व नंतर राजकारणाची सुरुवात महापालिकेतून झाली. या दोन्ही ठिकाणी राजकारण कमी करून समाजासाठी काम व्हावे अशी माझी भावना आहे. मी या विद्यापीठाचा विद्यार्थी असल्यामुळे शैक्षणिक व संशोधनाचा दर्जा सुधारावा ही अपेक्षा होती. शैक्षणिक क्षेत्रात होणारे राजकारण त्यांनी कमी करून परिस्थिती नियंत्रणात आणली. आगामी काळात केंद्रात त्यांना मोठे पद निश्चित मिळेल, अशा शुभेच्छा डॉ. कराड यांनी दिल्या. पहिल्या पिढीच्या पदवीधरांचे विद्यापीठ म्हणून ओळखल्याच्या शैक्षणिक केंद्राला दिशा देऊन ट्रॅकवर आणले, असे विक्रम काळे देखील यावेळी म्हणाले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.